दहिवडीमध्ये पोलिसांसह पत्रकार आणि पोलीस पाटलांनी केला थरारक पाठलाग. पाठलाग करून मद्यधुंद प्लास्टिक मास्क परिधान करणाऱ्या तिघांना घेतलं ताब्यात. सविस्तर बातमी पाहू. गोंदवले बुद्रुक येथील चौकातून गर्दीमधून प्लास्टिक मास्क तोंडाला लावून गर्दीतून मार्ग काढत सुसाट निघालेल्या या कार चालकाचा वेग आणि वेश पाहून संशयितरित्या हालचाली पाहून याबाबत दहिवडी पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी तात्काळ मोहीम राबवत दहिवडी फलटण रोडवर जेरबंद केले. काय घडला नेमका हा प्रकार ऐकूया दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्याकडून.
काल दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील गोंदवले या ठिकाणी दहिवडी मान भागातील आमचे काही पत्रकार बांधव आप्पा महाराज चौकात थांबलेले असताना एक स्विफ्ट गाडी आणि त्याच्यामध्ये बसलेले तीन इसम हे तोंडाला मास्क लावून भरधाव वेगामध्ये गोंदवले बाजूकडून रॅश ड्रायव्हिंग करत दहिवडी बाजूकडे येत होते. त्यामुळे तिथे उपस्थित असणारे बापूसाहेब मिसाळ, संदीप जठार, एकनाथ वाघमोडे, फिरोज तांबोळी तसेच नितीन वाघमोडे या सर्व पत्रकारांना त्यांच्यावर संशय बळावला आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला लगेच या घटनेची माहिती दिल्यामुळे आम्ही सदर ठिकाणी एक आमची पोलीस टीम रवाना केली होती. त्याचबरोबर आम्हाला मदतीच्या भावनेने सर्व पत्रकार बांधवांनी सुद्धा त्या गाडीचा पाठलाग चालू केलेला होता आणि ज्यावेळेस आमच्या पोलिसांनी त्या गाडीला सिद्धनाथ मंदिरापासून पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी पुन्हा गाडीचा यू टर्न मारून दहिवडीच्या मध्य परिसरातून ती गाडी काढली. त्याच वेळेस मी आणि आमचे दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील आप्पासाहेब गायकवाड, लखन बोराटे आणि महेश शिंदे हे सुद्धा आमच्या या टीममध्ये जॉईन झाले आणि स्वतः पत्रकारांनी आमच्या पोलिसांसोबत या सर्व स्विफ्ट संशयित गाडीचा पाठलाग चालू केला. सदर गाडीला आम्ही दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीमधील दौलत हॉटेलच्या अलीकडे असणाऱ्या मोकळ्या पटांगणामध्ये पाठलाग करून पकडले. सदर सर्व तिन्ही इसमांना आम्ही दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये आणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. या घटनेतून पुन्हा एकदा दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील किंवा आमच्या माण तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे सर्वत्र कौतुक होत आहे, कारण त्यांनी पत्रकारितेसोबतच एक सामाजिक बांधिलकी तसेच एखादा गुन्हा रोखण्याकरिता त्यांची जी समय सूचकता दाखवलेली आहे. कारण नक्कीच या त्यांच्या ज्या रॅश ड्रायव्हिंगमुळे एखादा अपघात होण्याची किंवा एखाद्याचा नाहक बळी जाण्याची दाट शक्यता होती. तसेच त्यांनी मास्क लावलेला असल्यामुळे ते कदाचित काहीतरी एखादा गुन्हा करण्याच्या उद्देशाने आलेले असावेत, अशी ही पटकनची समय सूचकता या आमच्या पत्रकार बांधवांनी दाखवलेली आहे. त्याबद्दल मी दहिवडी पोलीस स्टेशनतर्फे, आमच्या सातारा जिल्हा पोलीस दलातर्फे सर्व पत्रकार बांधवांचं, आमच्या पोलीस पाटलांचं मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि यापुढेच त्यांनी अशा पद्धतीने चांगलं काम करावं आणि पोलीस प्रशासनाची मदतीची भूमिका ठेवावी अशी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.